BR news चॅनलच्या कार्यालयात विविध विभागातील मान्यवरांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली.
BR news चॅनलच्या कार्यालयात पोलीस विभागातील महिला police constable Archana Jamadar, Damini beat marshal Sarika Lokhande, Sakhav फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील, समर्थ बँकेचे अधिकारी संतोष चिनिवार यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. यावेळी कार्यकारी संपादक Ashwini Tadwalkar, editor Sahil Mane, video journalist Aditya Kengar, Muzammil Shahanurkar, पत्रकार आकांक्षा सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.